हे आहे Thokhashahinews24, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे.
वडिलांच्या स्मरणार्थ संजयजी बारगजे यांचे सामाजिक कार्य घटेश्वर परिसर विकासाला. विश्व हिंदू परिषदेचे देवगिरी प्रांताचे अध्यक्ष सन्माननीय संजयजी प्रल्हादजी बारगजे अप्पा यांनी त्यांचे वडील प्रल्हादजी बारगजे यांच्या स्मरणार्थ घटेश्वर परिसर विकास समितीला महिलांना कपडे बदलण्यासाठी पत्र्याचे शेड व 1000 लिटर पाण्याची टाकी गजानन भाऊ गवारे यांच्यामार्फत संपूर्ण काम करून दिलेले आहे. त्यांनी 61,000 रुपये स्मशानभूमी समितीतर्फे विश्व हिंदू परिषदेचे देवगिरी प्रांत अध्यक्ष संजयजी बारगजे अप्पा व बारगजे परिवार यांचे समितीतर्फे हार्दिक अभिनंदन करण्यात येत आहे. या कामासाठी विशेष प्रयत्न गजानन भाऊ गवारे, गंगाधरजी रासणे, बी. के. चव्हाण, मंगेश भाऊ माळी, बाबासाहेब गोत्राणे तसेच जिल्हा परिषद बेळ पिंपळगाव गट, भावी जिल्हा परिषद सदस्य व ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र कदम, राजूभाऊ फासगे तसेच सरपंच संदीप पाटील सुडके आदी यावेळी उपस्थित होते. सहकार्य केलेबद्दल सर्वांनी पंचक्रोशीतील जनतेने त्यांचे आभार मानले. Thokhashahinews24साठी प्रतिनिधी राजेंद्र भोकरे, प्रवरा संगम.